बऱ्यापैकी ज्यावेळेस आपण बी टाकतो, बी आहे का तिथे, त्याला असं ओढलं जातं, म्हणजे ते माती आड होतंय.
हो.
जे वरती राहतं ते उगवत नाहीये, जर्मिनेशन त्याचं कमी झालं.
खरं.
तर हे माझ्या वडिलांना जमत होतं, मला नाही जमत आहे. अशी प्रत्येक जीपीटी गोऱ्याची समस्या आणि सगळ्यात नवीन पिढीची समस्या आहे.
समस्त शेतकरी.
कारण ही टाकण्याची जी पद्धत आहे की या पद्धत मी टाकत नाही आता, अशा पद्धतीने केलं जातं आणि त्याच्या बोटावरती तो खेळ असतो की किती दाट आणि किती पातळ पडतं, कारण हे खूप बारीक आहे आणि आता जमत नाहीये. मग आता
आपण काटे चमचेवाले आहोत ना, त्यामुळे आपली जे मोटर नर्व्ह असतात ते जास्त चांगलं काम करत नाही.
हा बरोबर आहे. तर मग आता हे इनोव्हेशन आहे, एक स्टार्टअप आहे, नगर जिल्ह्यातीलच आहे, देवळाली प्रवरा म्हणून एक गाव आहे, तिथे एक इंजिनियर आपले शेतकरी आहेत आणि दोघ जण पार्टनर आहे, दोघांनी आपलं डाळिंबाचं ट्रेनिंग घेतलेलं आहे.
हा. अरे वा.
मग त्यांनी सांगितलं की आम्ही हे केलंय. मग मी ते बघितलं मागच्या वर्षी आणि मी म्हटलं अरे एकदम इनोव्हेटिव्ह आहे, काही लेबर लागत नाही, ट्रॅक्टर लाग बैल नाही, काहीच नाही, फक्त तुम्ही समोरून दोन जणांनी धरायचं, ओढायचं.
हम्म. बर.
तिथे त्यांनी चकत्या दिलेल्या आहेत आतमध्ये, त्याला होल किती दाट पाहिजे त्या हिशोबाने बरोबर ते पडलं जातं.
अच्छा. बर.
म्हणजे आता स्किल्ड माणूस जो बी टाकण्यासाठी पाहिजे असतो तो पण त्याची पण गरज नाहीये, त्याची गरज नाहीये एकदम.
अरे वा. हलका आहे एकदम, महिला सुद्धा चालवू शकतात, कारण बरंचसं काम महिलाच करतात शेतीमध्ये.
आणि ते हा येस येस महिला सुद्धा उडू शकतात. आणि हे जे मागे पंजा फिरवण्याचं काम जे आहे ना ते महिलाच करतात.
हो, ते तर
म्हणजे आता गावठी भागामध्ये समोर नवऱ्यानी बी टाकायचं, मागे राहणं म्हणतात त्याला, ती बायको करत असते.
कारण हलक्या हाताने एकदम नाजूकपणे करतात ते.
हा, आता हे जर मी शिकलो, आता थोडा जोक करतो, मी शिकलो, माझी बायको जर मागे नसेल राहायला, कारण आजकालच्या मुली शेतात येत नाहीये, म्हणून ह्या हे जे तंत्रज्ञान याचा आपल्याला अवलंब करावा लागेल.
आणि वेळ, मजुरीचा वेळ, प्रिसिजन, वेळ
हा, वेळ आणि प्रिसिजन, प्रत्येक जे बी आहे ते तुमचं मातीत जाणार, म्हणजे जर्मिनेशन त्याला होणार आहे,
आणि ठराविक खोलीमध्येच, कारण जास्त खोल केलं तरी प्रॉब्लेम आहे, वर राहिलं तरी प्रॉब्लेम आहे.
खोलीमध्ये जाणार आहे. येस येस येस,
बरोबर.
ठीक आहे.